स्फोटक आहे. तेव्हा आरक्षण काढून टाका अशी असणारी परिस्थिती. एकतीस आणि मध्य शरद पवारांचं स्टेटमेंट असं होतं की आम्ही दोनशे पंचवीस जागा निवडून आणणार. याच्याने परिस्थिती अजूनच अजूनच भयानक झाली अशी मी त्या ठिकाणी मानतोय. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं जे आहे आणि ते म्हणजे की असा प्रचार केला जातोय की विश्वनाथ प्रताप सिंग यांनी ओबीसीचा आरक्षण तर दिलं, त्यांना ते पार्लमेंटमध्ये त्यावेळेस भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोघांनी मांडू दिलं नाही, आम्ही ते हाणून पाडू म्हणून अशी असणारी भूमिका त्यावेळेस घेतली आणि म्हणून आरक्षणाचा मुद्दा पार्लमेंटमध्ये आश्वासन दिल्यामुळे त्यांनी एका जी आर मार्फत त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे की जो जी आर चॅलेंज करण्यात आला होता. आरक्षण घटनेशीर आहे की नाही याच्यावरती असणारा प्रचार असा केला जातोय, तो कधीही बदलता येतो, त्याला स्थगिती देता येते आणि वातावरण कशा रीतीने चिघळेल अशीच परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण केल्या जाते. हा प्रचार आल्यामुळे ओबीसीमध्ये अजूनच चिंतेची बाब त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे की ही खरीच परिस्थिती आहे का की आपल्याला असणारं आरक्षण हे जी आर मार्फत मिळालेलं आहे आणि उद्या दोनशे पंचवीस निवडून आणायचे जे आहेत ते दोनशे पंचवीस निवडून आले तर इथे रद्द केंद्राचं सरकार पंधरा मताच्या मेजॉरिटीमध्ये अस-, असल्यामुळे एकतीस जणांचा वापर करायचा असा जो एक अंडरग्राऊंड प्रचार चाललेला आहे.
मध्ये म्हणजे विशेष करून ओबीसीमध्ये एक भीती मोठ्या प्रमाणात निघाली आहे, तिला ॲड्रेस करायला आणि त्याच्याच बरोबर महाराष्ट्रामधलं सलोख्याचं वातावरण हे राहिलं पाहिजे यासाठी पक्षाच्या वतीने आम्ही हा चौदा दिवसाचा असणारा एक मार्च सेन्सिटिव्ह एरिया जो झालेला आहे त्या सेन्सिटिव्ह एरियातून काढतो आहोत. अपेक्षा ही आहे त्या ठिकाणी की आमच्या ह्या मार्चच्या माध्यमातून एक महाराष्ट्रामध्ये जी स्फोटक परिस्थिती, दंगलग्रस्त परिस्थिती, एकमेकांना पाण्यात बघण्याची जी परिस्थिती आहे तिला कुठेतरी आळा घालण्याचा असणारं ही यात्रा काम करेल. आणि त्याच्याच बरोबर हा जो प्रचार अपप्रचार आहे त्या संदर्भातलं जागृती लोकांमध्ये आणून एक शाश्वत व्यवस्था आणि शाश्वत विश्वास हा पुन्हा निर्माण करावा या दृष्टीने आमचे असता शांततेचा असणारा एक हेतू आहे, जनजागरणाचा हेतू आहे, त्याला इथल्या पॉलिटिकल सिस्टम्स सहकार्य करतील असं मी अपेक्षा बाळगतो आणि निवेदन थांबतो. आपण आता विचार,
शरद पवारांकडून काही अ, प्रतिक्रिया आली आहे का तुम्हाला?
कोणाकडूनच काही प्रतिक्रिया आलेली नाही.
बाळासाहेब आर आरक्ष
सर, ज्या पद्धतीची स्थिती आपल्याला पाहायला मिळते, अ, ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील अशी मा- मागणी करतात की ओबीसी मधूनच आम्हाला मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, तुमच्याकडे काही फॉर्म्युला आहे का मराठा आरक्षणाच्या बाबतीत जो तुम्ही आल्यानंतर लोकांना देऊ शकता किंवा सत्तेत आल्यानंतर?
आम्ही सरळ म्हणाल की सत्तेत आलं की आम्ही जे ज्यांच्या मागणी आहे त्यांच्या मा मागणीकडे कसं पाहिलं पाहिजे आणि कसं पुढे घेऊन गेलं पाहिजे ते आम्ही मांडू.
बाळासाहेब मुळातच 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 आरक्षणाचा जो पेच आहे मुळातच आरक्षणाचा जो पेच आहे, ओबीसी म्हणतात की आम्ही आरक्षण देणार नाही आणि जरांगे म्हणतो की आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
मग आता या स्थितीत तुम्हाला मांडावासा वाटत नाही का तो?
हा सगळ्यात मोठा जो तेढ आहे हा राजकीय आहे. राजकीय लोक याला सगळं खतपाणी घालण्याचं काम करतात, सर्वसामान्य लोकांच्या डोक्यामध्ये हे भरत आहे. या तेढेला कुठे ना कुठे कमी करण्याचं काम हे तुमच्या यात्रेनं होईल का? दुसरी गोष्ट की राजकीय नेते तुमच्यासोबत नसल्यानं हा तेढ मात्र तसाच कायम राहील असं हे शक्य.
माझं आमचं असं म्हणणं असं आहे की मी मगाशी जसं क्लासिफिकेशन केलेलं आहे, दुर्दैवाने पॉलिटिकल क्लासिफिकेशन तीच त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे मराठा समाजाला दुखवायचं नाही म्हणून Ajit pwar असतील, एकनाथ शिंदे असतील, Shard pawar असतील आणि काँग्रेस असेल, हे भूमिका घ्यायलाच तयार नाही. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष आणि Uddhav thlare, मी जसं म्हटलं की कायस्थ ब्राह्मण नेतृत्व असल्यामुळे आपण ह्या दोघांना कसं दुखवायचं आणि काय भूमिका घ्यायची, तेव्हा नेतृत्व ज्यावेळेस स्वतःच्या समाजावरती येऊन टिकतं त्यावेळेस सामान्य माणसाला दिशा दाखवणारा कोणीच नाहीये. तुम्हाला लीडरशिप करायची असेल तर पक्ष म्हणून तुमच्या भूमिका काय, लोक मतदान देतील न देतील हा वेगळा भाग आहे, पण पक्षाच्या भूमिका काय त्या तर मांडा. द्यायचं की न द्यायची, जरांगे पाटील यांची असणारी सरळ सरळ मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी समजून आरक्षण द्या. आम्ही सरळ म्हणतोय की हे शक्य नाहीये, दोन वेळा जाऊन देऊन झालेलं आहे, कोर्टाने रिटर्न पाठवलेला आहे. तेव्हा सरळ भूमिका घ्यायला राजकीय पक्ष घाबरतात का, हा महत्वाचा भाग आहे.
आणखी एक प्रश्न.
आणि लोकांना मी असं म्हणेन, या प्रश्नावरती त्यांनी जर भूमिका घेतल्या नाही तर लोकांनी त्यांच्याबद्दलच्या भूमिका घेतल्या पाहिजेत, हे आवाहन मी करतोय.
यामध्ये कुणबी प्रमाणपत्राचा जो काही प्रकार आहे, बोगस कुणबी कुणबी प्रमाणपत्राबाबत सरकारनं काही आकडेवारी तुम्हाला दिली का?
लोकसभा निवडणुकीच्या वेळेस
तुम्ही ज्या पद्धतीनं सांगताय काही त्याच्या बाबतीत सरकारकडनं?
आम्ही आम्ही असणाऱ्या शासनाला असं म्हणतोय की मागच्या वर्षभरामध्ये जे आपण पंचावन्न लाख कुणबी सर्टिफिकेट दिलेले आहेत असं जे म्हणतायत, त्यांचा आमचा आर्ग्युमेंट असा आहे त्याच्यामध्ये की कुणबी ऑलरेडी ओबीसीच्या यादीमध्ये आहे. आता यादीमध्ये असताना एकतर त्यांना स्वतःला आरक्षण नको असेल म्हणून त्यांनी अप्लाय केला नाही, किंवा तुम्ही जे आता ज्यांना म्हणताय ते वस्तुस्थितीला धरून नाही, खाडाखोड करून केलेला आहे का, असं सगळं पहिल्यांदा बघा, ते रद्द करा. आणि ज्यांचा अर्ज येईल की आम्हाला असणारं सर्टिफिकेट द्या, त्यांचाच अर्ज तुम्ही असणारा परस्यू करा, ही आमची मागणी.
बाळासाहेब, सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण दोन वेळा टिकलं नाही, ही जबाबदारी सरकारची होती, पण पॉलिटिकल डिफरन्सेस तयार करून अजूनही दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे सरकार करतं असं वाटतं तुम्हाला?
माझ्या सगळेच पॉलिटिकल पार्टी करतात.
हा Balasaheb, Sir,
Yes, please continue sir.
हा, तर त्याच्यामध्ये असं आहे की कोर्टामध्ये टिकलं नाही न टिकलं हा वेगळा भाग आहे, पण तुमच्या पक्षाची भूमिका काय ही तर मांडा.
Column दिसायला पाहिजे होता ना.
बाळासाहेब,
आरक्षणाच्या संदर्भात किंवा जरांगे पाटील यांच्या सं यांनी मा यांची मागणी जी आहे त्या मागणीच्या संदर्भात तुमची भूमिका काय ही पहिल्यांदा स्पष्ट करा.
तुम्ही निवडणुकीच्या तोंडावरती ही यात्रा काढताय.
विधानसभेमध्ये वंचित बहुजन
आम्हाला फटका दोन्ही बाजूने बसणार आहे.
लोकसभेला
दोन हजार सव्वीस
काय ना धड इकडनं ना धड तिकडनं, काय हे म्हणतील आमच्या बाजूने आणि हे म्हणतील त्यांच्या बाजूने नाही, त्याच्यामुळे आम्हाला बसणार आहे.
लो
पण आम्ही इलेक्शन बघत नाही आहोत. जे वितुंडवाद झालेला आहे समाजामधला तो थांबवणं महत्वाचं आहे.
अ, फडणवीसांना जे बोलता येत नाही ते अ, छगन भुजबळांना त्यांच्या तोंडातून बोलवून घेतलं जात आहे, हा तुम्ही आरोप केला होता. आजही तुम्हाला तुम्ही त्या आरोपावर ठाम आहात?
आहे.
माझ्या ह्याचं उत्तर मी तुम्हाला पंधरा दिवसानंतर देईन.
बाळासाहेब, तुम्ही काल मुख्यमंत्र्यांना भेटले. ही जी यात्रा तुम्ही काढत आहे, ही यात्रा न काढता सर्व राजकीय पक्षांना एकत्र करून यामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या असत्या, हे हे शक्य नव्हतं का असं वाटतं?
काल माझी जी मुख्यमंत्र्यांची भेट झाली ती आदिवासींच्या डीबीटीच्या संदर्भातली झाली आणि वन खात्याने ज्या जमिनी रेग्युलराईज करायला पाहिजे होत्या सुप्रीम कोर्टाच्या दोन हजारच्या निर्णयाप्रमाणे त्यांनी पेंडिंग ठेवली, म्हणजे आदिवासींच्या ते कंप्लीट करत आले, पण नॉन आदिवासींच्या ज्या राहिलेल्या आहेत ते ते आदिवासी संघटना घेऊन आल्या होत्या, त्या त्यांच्याबद्दलची होती. तिथे हा विषय निघाला. तर सर्वपक्षीय बैठक पुन्हा मुख्यमंत्री बोलवणार आहेत. आता मी मुख्यमंत्र्यांना म्हटलं की सर्वपक्षीय बैठक बोलवणार आहे ते बरोबर आहे, पण त्याच्या अगोदर तुम्ही असं म्हटलंय का की जे पत्र तुम्ही त्यांना लिहिले त्या पत्राचं उत्तर येणार आहे का, याचा म्हटलं होतं आपण विचारलं विचारण्यात आलेली आहे का, तर ते म्हटले अजून कोणाचंही उत्तर आलेलं नाही.
बाळासाहेब अ,
जरांगे पाटलांच्या विरोधात
मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि शरद पवारांमध्ये जी चर्चा झाली आहे त्याबाबत तुम्हाला त्यांनी काही सांगितलं का की?
नाही, मला काहीच सांगितलं नाही.
सर, या सगळ्या मागण्या म्हणजे आरक्षणाच्या रोज वेगवेगळ्या मागण्या होत आहेत. मग आता धनगर समाज हा एस टी किंवा एन टी समाजातनं जी मागणी करतोय त्याकडे तुम्ही कसं बघताय? ती एक नवीन
ते N G N T D T मध्ये आहेतच ते अगोदर, धनगर समाज एन टी डी टी मध्ये आहेच.
हम्म. हम्म.
सर, जरांगे पाटलांच्या विरोधात अटक वॉरंट जारी झालंय. जरांगे पाटील ऐकत नाही, त्यामुळे काहीतरी शेवटचा पर्याय आहे का सरकारकडून? जरांगे पाटील म्हणतात की दोन हजार तेरा पूर्वीची केस आहे, आत्ताच का अटक वॉरंट जारी करण्यात आलं? तुम्हाला वाटतंय का हा शेवटचा पर्याय आहे जरांगे पाटलांना अडवण्याचा?
आणि मग <clears throat> आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न आहे, हा असा प्रयत्न होतोय असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, मी ती युट्यूब ऐकलेली आहे. प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये तुम्ही अटक करून काय करणार आहात? प्रश्न सुटणार आहे का? उलट तुम्ही चिघळवणार आहात.
हम्म.
त्याच्यामुळे मी असं म्हणेन की हा प्रश्न सोडवा आणि जरांगे पाटीलांना जी काही लीगल कारवाई ती करा.
पण यामध्ये जरांगे पाटलांची भाषा असेल किंवा ज्या पद्धतीनं ते वक्तव्य करतायत, कुठेतरी भाषेचा स्तरही खालती जातो, याकडे तुम्ही कसं बघता?
जरांगे पाटील बेसिकली गावरान आहे, त्याच्यामुळे त्यांची भाषाही गावरान राहणारच.
यात्रेचं स्वरूप कसं असेल?
आम्ही असणारं एक एक रथयात्रा आहे, त्याच्यामध्ये असणाऱ्या गाड्या घेऊन शहर आलं की आम्ही थांबणार, तिथे ॲड्रेस करणार, त्याचे त्या लोकांशी बोलणार आणि पुढे जाणार. हे दिवसाला आम्ही असणारा दीडशे दोनशे किलोमीटर कव्हर अप करतो.
सर अ, सर एक मिनिट सर, अ, एकंदरीत आता महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी तयार झालेली आपण पाहिली होती लोकसभेला, तुम्हीही अ, त्याचा भाग होता, त्याच्यानंतर बाहेर पडले. आता अंधश्रद्धा निर्मूलन समिती, त्याच्यासोबतच इतर ज्या पुरोगामी अ, संघटना आहेत, संस्था आहेत, त्या एकत्र येऊन आता महायुतीच्या विरोधात प्रचार करण्यास सुरुवात करणार आहे, असं माहिती जी आहे ती स्वतः श्याम मानव यांनी दिलेली आहे. याकडे तुम्ही कसं पाहता?
ते मी असणारा कोणा कोणाला काय करायचं आणि काय नाही करायचं त्याच्यावरती टीका नाही करत किंवा भाष्यही करत.
ठीक.
प्रत्येकाला असणारा तो अधिकार.
सॉरी.
आण- आणखी एक सर, काल अ, राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, त्यात वित्तमंत्री म्हटले की निधी नाहीये तर मग आता काय महाराष्ट्राच्या जमिनी विकून पैसे देऊ का, अशी माहिती समोर येते. मा- उपमुख्यमंत्री जमिनी विकायची बाता करतात आहेत.
अनेक योजनांना त्यांनी निधी अ, द्यायचं हे टाळले.
मुख्यमंत्री ते बघून घेतील.
चला ठीक आहे, ओके.
हिंदी का?
हिंदी हिंदी सर, किस प्रकार की यात्रा रहेगी ये और जो?
पच्चीस जुलाई से आरक्षण बचाव यात्रा शुरुआत होगी. चैत्यभूमि से शुरुआत होगी. चैत्यभूमि से शिवाजी मंदिर के बगल में कोतवाल गार्डन है, वहाँ कोतवाल जी की मूर्ति है, उनको नमन करेंगे. वहाँ से जो यात्रा निकलेगी वो सीधा पूना जाएगी.